पुण्यामधील चिंचवडमधनं फरार आरोपीनं राजस्थानमध्ये पोलिसांच्या अंगावरती गाडी घातलेली आहे. राजस्थानच्या जयपूरमधील ही घटना आहे. पोलीस अधिकारी यामध्ये थोडक्यात बचावले, ही दृश्य आपण बघतो आहोत. आरोपी अक्षत गोयलला पकडण्यासाठी पिंपरी chinchwad पोलिसांची टीम राजस्थानला गेली असतानाची ही घटना आहे. आरोपी विरोधामध्ये राजस्थानच्या जयपूर पोलीस ठाण्यामध्ये आता गुन्ह्याची नोंद झालेली आहे. ही दृश्य आपण बघतो आहोत. दृश्य आहेत राजस्थानच्या जयपूरमधली. राजस्थानच्या जयपूरमधली घटना आहे ज्यामध्ये पोलीस थोडक्यात बचावलेले आहेत. अक्षय गोयल असं या आरोपीचं नाव असल्याचं कळतंय. चिंचवडच्या आरोपीनं राजस्थान पोलिसांच्या अंगावरती गाडी घातलेली आहे. राजस्थानमध्ये ही घटना घडलेली आहे. आणि याच घटनेविषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी तुषार झरेकर सध्या आपल्यासोबत आहे. तुषार, ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं या अक्षय गोयल नावाच्या आरोपीनं पोलिसांवरती गाडी घालण्याचा प्रयत्न केला. काय नेमकी माहिती या आरोपीबद्दल समोर आलेली आहे? काय हे प्रकरण होतं ज्यात पोलीस त्याच्या मागावर होते?
गुरु, एकंदरीत जर आपण पाहिलं तर गेल्या काही दिवसांमध्ये सायबर क्राईमचं जे प्रमाण आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच पिंपरी chinchwad शहरात असाच सायबर क्राईम ज्या गुन्हेगारांनी केलाय त्यातील एक आरोपी खरं तर पिंपरी chinchwad पोलिसांच्या ताब्यात आला होता आणि त्याच्या मदतीने इतर साथीदारांचा खरं तर शोध पिंपरी chinchwad पोलीस घेत होतं आणि त्यातच या आरोपीची माहिती खरं तर पिंपरी chinchwad पोलिसांना भेटली आणि त्यानंतर पिंपरी chinchwad पोलिसांचं एक पथक हे राजस्थान येथील जयपूर या ठिकाणी गेलं होतं. त्यावेळेस गेला असता जो आरोपी आहे आणि त्याच्या मित्रांसमवेत एका ब्लॅक काचा असलेल्या गाडीमध्ये आतमध्ये बसला होता आणि पोलिसांनी तेथे सापळा रचून त्याच्यावरती दहा तासच्या क्षणी त्यांनी गाडी चालू करून त्यांनी पोलिसांच्या अंगावरती ती गाडी घातली. ती संपूर्ण जी घटना आहे ती सीसीटीव्ही मध्ये कैद झालेली आहे. मात्र हा जो आरोपी आहे तो त्या तिकून पसार झाला. मात्र पिंपरी चिंचवडचे जे पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक होते, इतर जी टीम होती त्यांच्या अंगावर घातल्याचा जो प्रकार आहे तो सीसीटीव्हीत जरी पुढे आला असला तरी त्यांनी पोलिसांनी तेथील स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये.
अगदी आरोपीचा सगळा मुजोरपणा तुषार कॅमेरामध्ये कैद झालेला आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. राजस्थानमधली घटना आपण बघत होतो.